नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Smart Hawaman या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज 2 जुलै 2025 या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2 ते 5 जुलै या दरम्यानचा हवामान अंदाज, त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेत आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंट करून कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की अनेक ठिकाणी आपल्याला आज आणि उद्या देखील पाऊस पाहायला मिळत आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज, त्याचप्रमाणे लातूर, पुणे, अहिल्यानगर, मुंबई, पालघर, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, शेगाव, वाशिम, नांदेड या सर्वच ठिकाणी आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे साक्री, धुळे, माजलगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहिल्यानगर, जामखेड, बीड, खेड, पुणे, गोरेगाव, खोपोली, चिपळूण, सातारा, वडूज, विटा, पंढरपूर, सोलापूर या सर्वच ठिकाणी आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी फक्त हलक्या सरी येण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे हिंगोली, वाशिम, नांदेड, परळी, कैज, जामखेड या ठिकाणी देखील आपल्याला आज दुपारनंतर त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे धुळे, नाशिक, पालघर आणि मुंबई संपूर्ण कोकणपट्टीमध्ये देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील 4 ते 5 दिवस पडताना पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी मात्र ढगाळ वातावरणासह फक्त हलका पाऊस पाहायला मिळू शकतो असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की अनेक ठिकाणी आपल्याला येलो अलर्टही पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की आज आणि उद्या देखील आपल्याला जवळपास मराठवाडा, विदर्भ, दक्षिण भारत आणि उत्तर भारतातही अनेक ठिकाणी मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 4 ते 5 दिवस ही स्थिती कायम असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.